सर्वसामान्यांना विमान प्रवास परवडावा यासाठी सरकारनं उडान ही मोहीम सुरू केली होती, त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. याचाच पुढचा भाग म्हणून प्रवाशांना विमानतळावरती परवडणाऱ्या दरामध्ये खाद्यपदार्थ मिळावेत यासाठीच्या उडान कॅफे योजनेचं आज पुणे विमानतळावरती केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते उद्घाटन झालं. देशातलं हे चौथं उडान कॅफे आहे. यावेळी पुणे विमान सल्लागार समितीची बैठकही मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली झाली. पुणे विमानतळाचा विस्तार, आंतरराष्ट्रीय उड्डाणं वाढवण्यासाठी रनवेचा विस्तार अशा विषयांवरती यावेळी चर्चा झाली. या विमानतळासाठी राज्य सरकारकडून 75 एकर जागा मिळणार आहे, त्यावरही या बैठकीत चर्चा झाली. या विमानतळावरती आणखी गुंतवणूक केली जाईल अशी माहितीही मोहोळ यांनी दिली.
विमानतळावरती सर्वसामान्य माणसाला खाद्यपदार्थ फार महाग मिळतात आणि म्हणून जसा विमान प्रवास सर्वसामान्य माणसासाठी आवाक्यात यावा म्हणून व्हीजीएफच्या माध्यमातून केंद्र सरकारनं ही उडान योजना सुरू केली. त्याचप्रमाणे उडान यात्री कॅफेची सुद्धा संकल्पना माननीय मोदीजींच्या विचारातून पुढे आली आणि देशामध्ये कलकत्ता असेल, चेन्नई असेल आणि अहमदाबाद याच्यानंतर आज पुण्यासारख्या एका मोठ्या विमानतळावरती उडान यात्री कॅफेला शुभारंभ झाला. 20 रुपयामध्ये वडापाव, 20 रुपयामध्ये सामोसा, 10 रुपयामध्ये पाण्याची बॉटल, 10 रुपयामध्ये चहा, अशा पद्धतीनं आता सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनं आता पुणे विमानतळावर सुद्धा हे खाद्यपदार्थ उपलब्ध असतील.
आणि आता घेऊया छोट